जय महाराष्ट्र मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी दोन मोठे आणि महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले आहेत. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, नवीन सुधारित प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि weather based crop insurance scheme म्हणजेच फळपीक विमा योजना यांना पुढील वर्षासाठी मंजुरी देण्यात आली आहे. योजनांमध्ये काही नवीन बदल व तरतुदी समाविष्ट करण्यात आल्या आहेत. काही राज्यांचा समावेश करून दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत या योजना राबवण्याचा निर्णय झाला आहे. या योजनांसाठी केंद्र सरकारने एकोणसत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद मंजूर केली आहे. शेतकऱ्यांमध्ये खतांच्या भाववाढीबाबत असलेली चिंता दूर करण्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. मागील काही दिवसांपूर्वी D A P खताच्या एका बॅगमागे शेतकऱ्यांना तीनशे रुपये अतिरिक्त मोजावे लागतील अशा बातम्या प्रसार माध्यमावरती प्रसारित करण्यात आल्या होत्या. परंतु D A P खताच्या पन्नास किलो बॅगसाठी भाव तेराशे पन्नास रुपये कायम ठेवण्यात आला आहे आणि तो पुढील आदेश येईपर्यंत कायम राहणार आहे. एन बी एस योजनेच्या अंतर्गत D A P खतासाठी प्रति टन तीन हजार पाचशे रुपये अतिरिक्त अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे खताच्या किमतीमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि फळ पीक विमा योजनेच्या संदर्भात नवीन मार्गदर्शक सूचना लवकरच निर्गमित केल्या जातील. शेतकऱ्यांना या योजनांचा अधिक लाभ मिळवून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून या संदर्भातील संपूर्ण माहिती लवकरच उपलब्ध केली जाईल. या निर्णयांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य आणि शेतीसाठी आवश्यक खत व विम्याचे संरक्षण मिळणार आहे. या योजनांमुळे देशभरातील करोडो शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.